वनिताजी धुमाळ यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मुक्ताताई कांबळे यांना बाबासाहेबांचं एक पुस्तक द्यायचंय. आचार्य
करण्यासाठी या ठिकाणी मला संधी दिलेली आहे, कारण की आपल्याकडे जे नॉलेज असतं, आपल्याकडे जी माहिती असते, एक दिवेला दिवा ज्योतीला ज्योत लावली तर प्रकाश हा वाढत जातो आणि दिवा असा एकच दिवा लागून राहिला तर तो प्रकाश संपूर्ण एरियामध्ये जाऊ शकत नाही. तसं तुमच्याकडे जे नॉलेज आहे, जी माहिती आहे, आपण इतरांना द्यावी या विचाराचा मी आहे. तुमच्याकडे जे माहिती आहे त्या माहितीद्वारे अनेकांचं जीवन घडू शकतं, अनेकांना त्याचं मार्गदर्शन मिळू शकतं. मी मानव संसाधन विकास संस्था मानवाधिकारमध्ये राष्ट्रीय महासचिव म्हणून काम पाहत आहे. मला आमच्या ॲडव्होकेट सरोदे साहेबांनी सांगितलं की या भागामध्ये ज्या महिला भगिनी आहेत, या भागामध्ये राहणारे जे नागरिक आहेत, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या या पाणी, लाईट किंवा इतर समस्या नसून या त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होत आहे आणि ते कुटुंब उद्ध्वस्त होण्यासाठी ज्या गोष्टी कारणीभूत आहेत, जे व्यसन या भागामध्ये चाललेलं आहे, जे अवैध धंदे या भागामध्ये चाललेला आहे आणि घराघरामध्ये तरुण मुलं असतील, वयस्कर लोक असतील, त्यांना ती व्यसनाची जी लत लागलेली आहे त्यामुळे या ठिकाणी कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. आणि या समस्येमध्ये मी तुम्हाला आश्वासन देतो. आश्वासन देण्यासाठी मी इथे कुठे राजकीय पुढारी म्हणून आलेलो नाही. मी समाजामध्ये ज्या ठिकाणी कुणाला आधार नाहीये, ज्या ठिकाणी मार्गदर्शन नाहीये, ज्या ठिकाणी आता मी काय करू हे समजत नाहीये, जो आमच्यापर्यंत पोहोचतो त्यांना आम्ही न्याय देतो. तसं या परिसरातील लोकांची व्यथा आमच्यापर्यंत आलेली आहे. आता इथून पुढे तुमचा भाऊ म्हणून, तुमचं लेकरू म्हणून मी तुमच्या प्रत्येक समस्येमध्ये उभा राहील.
दिवाळी दसऱ्यासारखे दिवस होते मॅडम. मी विनंती करतो धावारे भाऊला इथं यायचंय, वेळ नाहीये. आपण जोरात टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
सगळ्यांना माझा जय भीम, सलाम अलैकुम.
आता हे सगळ्यांच्या मान्यवरांचं नाव घ्यायचं म्हणलं तर मला नाव माहित नाही. नाव काय आता सगळ्यांचं, सगळ्यांना माझं घेईन. आता हे आमच्या रमा मॅडम आपले यांनीच ठरवलं, जसा डॅडे नाना म्हणत होते त्याला, तो वारला, सगळ्या महिलांनी उत्साह घेतला की असे जर व्यक्ती जवान मुलं असे जात राहिले नशामुळं तर ह्याच्या पाठीमागं काहीतरी आपल्याला करायला पाहिजे, असं सगळ्याच महिलांनी विचार केला. त्या दिवसापासून ठाण मानून रमाने आपल्या वकिलांना भेटून, विनोदला भेटून हे सगळ्यांचा विचार घेऊन हे ठराव केला की आपल्याला काहीतरी चळवळ केल्याशिवाय ह्या मुलांना सुधारणा होणार नाही. आज 12, 13, 10 अशा वर्षाच्या मुलांनी नशा चालू केलेली. गांजा त्यांना कुठून येतो माहित नाही. त्या बिड्या सिगरेट हे चालू आहे, दारू चालू आहे. बरं, दारू त्यांना काय 100-200 रुपयाची दारू ते पिऊ शकत नाही. 10-20 रुपयाचा एक फुगा भेटला खुश. आणि आईला त्रास द्यायचा, शाळेत जायचं नाही. शाळेत जातो म्हणून 10-20 रुपये घ्यायचं आणि इकडेच दारू पिऊन सगळ्या मुलांनी नशा वगैरे करून मित्र मित्र शाळेत ते दप्तर घेतात, शाळेत जातो म्हणून रस्त्याने जातात आणि तिकडेच कुठेतरी विचार करून कोपरा धरून गांजा रात्रीचे 12, 1, 2 वाजूस्तोवर त्रास आहे सगळ्या वस्तींना. कोपऱ्या कोपऱ्याला दारू, नशा, इंजेक्शन सुद्धा घ्यायला लागले. छोटे छोटे मुलं 12-13 वर्षाच्या मुलांपासूनच नशा चालू झाली. जर आमच्या मुलांसारख्या वयांचे आहेत, आता एक करमुळे हे आमचे मुलं स्वतःचे मराठी शाळेमध्ये शिक्षण घेतलं, पण वळण त्यांना चांगलेच लागले, त्याही दारू होती, पण एवढी घाण गलिच्छ नव्हतं. थोडस कुणीतरी नशा करत असेल त्यांचे वडील वगैरे कोणी. आमच्या घरात तर माझ्या पुऱ्या खानदानीत नशावाला कोणी नसून सुद्धा मी स्वतः ह्याच्या पाठीमागे लागणार आहे आणि सगळ्यांना घेऊन लागणार आहे की दारू बंदच करायची, आपल्याला दारू ठेवायचीच नाही. दारू विकणाऱ्याला कुठेही काम धंदे करा, चार घरचे धुणे भांडे करून जर दारूला पैसा देता तर तुमचं पोट भरू शकत नाही का? मग दारूचा धंदा का? तर हे आपल्याला बंदच करायचं, एवढंच बोलते. जय भीम.
पण ते आपल्याला मुळात माहिती आहेत, पण परत त्यांनी मांडलेले आहेत, कारण आपण लोक विसरभोळे आहोत. पोटा पाण्याच्या प्रश्नामुळं आपण त्या गोष्टीकडे जास्त लक्ष नाही देऊ शकत. ती गोष्ट फार मोठी, आपल्या एकट्याने ते होणार नाही. कुठलंही काम जर करायचं असेल तर संघटन असणं खूप गरजेचं असतं. तर मी आपल्याला जे मान्यवर लाभलेले आहेत, आपले जे पोलीस अधिकारी त्यांच्या वेळातला वेळ इथं काढून आलेले आहेत, वनिताजी धुमाळ.
रमाई माता जिजाई यांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, बालमित्र, तरुण मित्र यांना देखील मी क्रांतिकारी जयभीम करतो. विशेष म्हणजे या आजच्या बैठकीचे नियोजन करणाऱ्यांचं मी अभिनंदन करत आणि बोलायचं झालं तर पिंपरी पोलीस स्टेशन, आता नव्याने झालेलं आपलं संत तुकाराम नगर पोलीस स्टेशन, या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या PI madam देखील उपस्थित आहेत. मॅडम, विठ्ठलनगर झोपडपट्टीमध्ये अनेक विषयावरती आम्ही भीमशाही युवा संघटनेच्या वतीने आंदोलन केलेले, मोर्चे काढलेले. एवढंच नाही तर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांच्या कार्यालयासमोर देखील आम्ही आंदोलन केलेले. आणि आजचा विषय असा आहे, या झोपडपट्टीमध्ये टपरीवर जावा तुम्ही, त्या ठिकाणी तुम्हाला गुटखा भेटत. कुठल्याही घरामध्ये गेलं, ठराविक घरं सांगतोय, सर्वच लोक असे नाही त्या झोपडपट्टीमध्ये, अत्यंत चांगले लोक आहेत, अत्यंत गुणवंत विद्यार्थी आहेत, अत्यंत चांगले लोक आहेत, पण काही ठराविक लोकांमुळे या वस्तीचं नाव बदनाम होत आहे. याला कारणीभूत असं इथले पोलीस असतील मॅडम, कारण या पोलीस स्टेशनला आम्ही स्वतः निवेदन दिलेले आहे, आंदोलनाचे इशारे दिलेले आहेत आणि या ठिकाणी पोलीस गस्त घालावे म्हणून आमचं पत्र देखील आहे मॅडम. ते पत्र भीमशाही युवा संघटनेच्या वतीने. या ठिकाणी हातभट्टी दारू धंदे, गांजा विकला जातो, असे अनेक प्रकार या ठिकाणी चाललेले आहेत. मी आपल्या या सर्व नागरिकांच्या वतीने तुम्हाला विनंती करेल की मॅडम, या ठिकाणी पोलीस गस्त घातली पाहिजे. या ठिकाणी जे जे लोक दारू धंदा करत असतील त्यांना प्रतिबंध करा, कारण या दारू धंद्यामुळे अनेक घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, अरुण अनेक तरुण मुलं व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत. कारण जर आपल्याकडनं इथल्या लोकांवरती कारवाई होत नसेल किंवा इथले मुलं जर तुम्हाला संपवायचे असतील तर मग खुलेआम त्यांना परमिशन द्या. आम्ही देखील दारू धंदे चालू करू, आम्ही देखील गांजा विकून, चरस विकून, अनेक निमल गुटखे असतील ते खुलेआम आम्ही या रोडवरती बसून धंदे चालू करू. कारण अनेकदा जर पोलिसांना पत्र देऊन त्यांच्याकडनं कुठलीच कारवाई होत नसेल तर मी या ठिकाणी आपल्या पोलिसांचा देखील मी निषेध करतोय, कारण पत्र देऊन देखील जर तुमच्याकडनं कारवाई होत नसेल तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे मॅडम. कारण आपण आलात, तुमची माझी भेट झाली नाही आणखी, परंतु सर्व सिनियर अधिकारी जे आहेत ते माझ्या चांगल्या परिचयाचे आहेत आणि मी आपल्याला आजच्या या बैठकीच्या माध्यमातून एवढीच विनंती करेल, 8 दिवसामध्ये जर या एरियामधले सर्व धंदे बंद नाही झाले तर आम्ही पोलीस आयुक्तांच्या कार्यालयासमोर आंदोलन करू आणि पोलीस आयुक्तांना घेराव घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आणि सर्वात महत्वाचा हा खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे असं मी म्हणेन, कारण बऱ्याच ठिकाणी खूप कार्यक्रम होतात, पण हे अशा प्रकारे आज सगळे म्हणजे तुम्ही इथे जे काही पत्राशेडमध्ये जेवढे काही राहणारे आहेत तर बऱ्याच महिला स्वतःचा वेळ काढून इथे उपस्थित राहिलेल्या आहेत. तर त्याच्या मागे त्यांची काहीतरी तळतळ असते म्हणून ते उपस्थित राहिलेले आहेत. ज्या वेळेला काहीतरी आपण सामाजिक उपक्रम राबवत असतो तर त्याच्या मागे कुठून तरी यांना संदेश प्राप्त झालेला आहे की आपल्याला इथलं काहीतरी बंद करायचं आणि त्या अनुषंगाने आपण महिलांनी एकत्र यायचं, त्याच्यामुळे आपण सगळेजण एकत्र आलेला आहात. तर खरंच तो स्तुत्य उपक्रम आहे. मी याच्यामध्ये काही ठराविक गोष्टींबद्दल मार्गदर्शन करेन की आपण जसं सरांनी आता एक खूप महत्वाच्या गोष्टी सांगितल्या की प्रत्येक व्यक्तीला त्याचा जसं आपण म्हणतो आज शिक्षणाचा, जगण्याचा, स्वातंत्र्याचा अधिकार आहे, तसा तो तुम्हाला आम्हाला सर्वांना आहे. आपण राहायला कुठेही म्हणजे आपण आता झोपडपट्टीमध्ये असो, मध्यमवर्गीय असो किंवा श्रीमंत वर्गात असो, तो आपला प्राथमिक आणि मूलभूत अधिकार आहे की जो आपल्याला माहीत असला पाहिजे, आपल्या हक्कांची जाणीव आपल्याला असली पाहिजे. दुसरी गोष्ट, महिला सक्षमीकरण मी इथे सर्वांना सांगू इच्छिते की सर्वात प्रथम आपल्या मुलांना शिकवा, मुलांना चांगलं शिक्षण द्या. याचबरोबर घरात मुली असतील तर मुलींनाही चांगलं शिक्षण द्या, कारण आज आपली भविष्यातली पिढी, आपण आज तुम्ही बघत असाल की आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने महिला काम करत आहेत. आणि मला असं वाटतं की इथे पण आज ज्या मी महिला पाहते तर मला महिलांबरोबर इथे जर आज तरुण पिढी सुद्धा असती तर मला त्यांना सुद्धा संबोधित करायला नक्कीच आवडलं असतं. तर हे खूप महत्वाचं आहे आज की आपण घरामधून मुलांना संस्कार देत असतो. ते सगळ्यात महत्वाचं शिक्षक उपक्रमामध्ये आज जे पुस्तकं म्हणजे आज भेटवस्तू म्हणून जी पुस्तकं दिलेली आहेत याबद्दलही सर्वात महत्वाचे की आज हे विचार तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. आपण फक्त पुस्तकं घेतली नाही पाहिजे तर ती वाचली पाहिजे, ती आचरणात आणली पाहिजे आणि त्याप्रमाणे प्रत्येकाने कृती केली पाहिजे. तर त्या अनुषंगाने हा खूप महत्वाचा संदेश आहे सर्वांसाठी. एक महिला शिक्षा, महिला सक्षमीकरण झालं पाहिजे या अनुषंगाने आहे. मी आता बघते की अगदी म्हणजे ज्येष्ठ नागरिक सुद्धा स्वतःचा वेळ काढून आलेले आहेत, तर त्यांना काहीतरी त्रास होतोय म्हणून आलेले आहेत, एकत्रित झालेले आहेत. तर आता मला असं वाटतं की सरांनी जे महत्वाचे मुद्दे मांडलेले आहेत, तर आजची तरुणांची व्यसनाधीनतेला चाललेली पिढी हा आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्वाचा हे आहे. कारण आज आपण बघतो की मध्यमवर्गीय कुटुंबियांमध्ये मोबाईल अवेलेबल होतो, ती मोबाईलच्या मार्गाने व्यसनात जाते. आज बाकीच्या वरच्या कुटुंबियांमध्ये वेगवेगळ्या मार्गाने कुठेतरी वेगवेगळ्या प्रकारची गुन्हेगारी वाटते, परंतु आपण आता ज्या काही याच्यामध्ये राहताय तर याच्यामध्ये व्यसनात एकदा जडायला कुठेतरी खूप चांगल्या गोष्टी अस्तित्वात असताना एखादी वाईट गोष्टीची सवय लागली, संगत लागली तर त्याचा एक व्यक्ती जर व्यसनाला जडला तर त्याच्याबरोबर एक 10 जण व्यसनाला जडू शकतात. आणि तो पहिला क्षण असतो की जो आई वडिलांनी रोखायचा असतो, शिक्षकांनी रोखायचा असतो, प्रत्येकाने टोकायचं असतं आणि त्याच खंबीरपणे त्याला त्या भविष्यात त्या गोष्टीची जाणीव करून द्यायची असते. तर त्याच्यातून त्याला परावृत्त करण्यासाठी काय प्रत्येकाने प्रयत्न करायला पाहिजे ते खूप महत्वाचे आहेत. दुसरं एक महत्वाचं की मी आज पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी म्हणून मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की आज बऱ्याच वेळेला आम्ही अवैध धंद्यांवरती वेळोवेळी कारवाई करतो, पण त्यांनी एक खूप महत्वाचा मुद्दा सांगितला की आतल्या परिसरामध्ये जे काही आहे किंवा आतल्या परिसरामध्ये काही टपऱ्या आहेत, तुम्हाला जे रोज बसल्यानंतर काही निदर्शनास येतं तर त्या निदर्शनाबाबतची माहिती ही नक्कीच आतापर्यंत माझ्यावरती पोहोचलेली आहे. तर नक्कीच त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. तुम्हाला आजही म्हणजे मी माझ्याकडे जे जे काही तुमच्या माहितीसाठी सांगेल की आम्ही इथे ज्यावेळेला मी जिथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहे तर माझ्यासमोर शांतता कमिटीमध्ये महिला समितीचे असतील तर ज्या ज्या वेळेला कोणी येतं तर त्यांचे मी लेखी नोंदणी करून घेते. माझ्या डायरीमध्ये आम्ही त्याच्या नोंदणी करतो आणि त्याच्या अनुषंगाने काही वेळाला माहित असेल आता आतमध्ये आम्ही पेट्रोलिंग बाहेर परिसरात करतो, पण आवर्जून प्रत्येक परिसरामध्ये आमची गाडी फिरत नाही. तर मी आता त्याप्रमाणे सूचना देईन. नक्कीच हे खूप महत्वाचं आहे की या परिसरामध्ये आतमध्येही गाड्या फिरतील आणि सर्वात महत्वाचं आहे की हे फिरत असताना सुद्धा या पलीकडे मी सांगते, माझा नंबर मला वाटतं तुमच्याकडे असेल, पण तुम्हाला जर वाटत असेल की पोलीस स्टेशन कडून किंवा कोणीही त्याच्यात पाठबळ देत असेल तर 100% माझा नंबर घ्या, मला पर्सनली कॉल करा. आपण 100% प्रयत्न करू की यामध्ये, कारण ही व्यसनाला चाललेली पिढी ही आहे करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. हे फक्त तुमचं काम नाही तर समाजातल्या प्रत्येक घटकाचं काम आहे. त्यामुळे तुम्ही माहिती द्या, 100% त्याच्यावरती कारवाई केली तर याबद्दल मी आव्हान करते, स्वतः आश्वासन देते. आणि मी इथील महिलांना आणि सर्व तरुण पिढीला आवाहन करते की आजचं व्यसनाचं एक आहे की मी साधारणपणे आम्ही सांगतो की आम्ही कॉलेजला असताना, मी मुंबईला माझं शिक्षण झालेलं आहे, तर मुंबईला कॉलेजमध्ये असताना आम्ही आवारामध्ये मुलं पाहायचो, कुठेतरी सिगारेट ओढतात, आपण आपला अभ्यास करत असतो, पण मुलं ती का एवढी तरुण लहान मुलं आहेत, पण तो 10वी 12वीचा मुलगा कोणीतरी सिगारेट ओढतोय, कोणीतरी तो हवेत सिगारेट फुकत असतो आणि त्याच्यामध्ये त्याला काहीतरी वेगळं वाटत असतं, कुठेतरी 4 मुली बघतात म्हणून त्याचं काहीतरी एक क्रेज असते. ते आम्ही पाहिलेल्या घटना आहेत की आमच्याही शाळेमध्ये कॉलेजमध्ये एका मुलाला आम्ही पाहिलं कोणीतरी तो आमच्या सोसायटीमध्ये किंवा याच्यामध्ये राहणारा होता आणि काही ठराविक कालावधीनंतर त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. ही आमच्या समोरची झालेली घटना आहे. तर मी हे सांगते की व्यसनाधीनता ही माणसाला कुठल्या ठिकाणी नेऊन ठेवेल हे सांग. आणि हे मला असं वाटतं तुम्ही तर जवळून पाहत असता, पण आम्ही सुद्धा आमच्याकडे जे काही MLC येतात त्याच्यातून पाहत असतो. आई वडील आपल्याला खूप कष्टातून शिक्षण देत असतात. तर मला असं वाटतं की मुलांनी त्या गोष्टींमध्ये शिक्षण घेतलं पाहिजे. आई वडील, पालक असतील, तुमचा आजूबाजूचा समूह जो काही आपल्याला चांगलं सांगत असतो तर त्याचं आपण अनुकरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण आज भवितव्यातली पिढी ही भविष्य उद्या घडवणारी पिढी आहे. जसं सरांनी सांगितलं की आपण आता इथे जन्माला आहोत म्हणून आपण कायमस्वरूपी इथेच राहायचंय हे आपलं कुठेही अधोरेखित हे नाहीये. तर आपण खूप चांगल्या ठिकाणी शिकू शकतो, चांगल्या ठिकाणी उद्या शिक्षण घेऊ शकतो आणि याच्यापेक्षाही आपण सरकारी शाळेत सुद्धा शिक्षण घेऊन खूप चांगल्या ठिकाणी आणि खूप चांगल्या ठिकाणी नोकरीला लावून आपला समाज घडवू शकतो. ही आपल्या प्रत्येकात ताकद असते. फक्त प्रत्येकाने त्याच्यामध्ये कुठेतरी असे जे काही व्यासपीठावरती उपस्थित मान्यवर आहेत याच्यातून कुठेतरी तुम्हाला समाज प्रबोधन, जसं सरांनी आता सांगितलं की खूप चांगलं त्यांनी एक संदेश दिला की तुम्ही जे अधिकार, तुम्हाला मूळ अधिकार माहीत असले पाहिजेत. काही लोकांना माहीतही नसतं की पोलीस स्टेशनला गेले की या तक्रारीची दखल घेतली जाईल का, आपलं ऐकलं जाईल का, तिथपासून या भावनेने सुद्धा येत नाही. पण असं नाहीये, प्रत्येकाला तो अधिकार आहे आणि प्रत्येकाने अधिकाराने पुढे आलं पाहिजे. जर काही त्याचं निराकरण नाही झालं तर तुम्हाला पुढचे पण अधिकार असतात, ते प्रत्येक अधिकार वापरले पाहिजेत आणि त्या अनुषंगाने तुम्ही कारवाई केली पाहिजे. तर मी तुम्हाला एक पोलीस स्टेशनची सिनियर PI म्हणून सुद्धा आश्वासित करते की नक्कीच इथल्या भागामध्ये पेट्रोलिंग तर वाढवली जाईल, पण याचबरोबर जर आपल्याला वाटत असेल की या ठिकाणी काही चुकीची घटना होते घडते तर नक्कीच फोन नंबरवरती संपर्क करा. काही डीबीच्या सर्वात महत्वाचं, आता ज्यांचा आपण इथे सत्कार केला ते धावरे आमच्या पोलीस स्टेशनला आहेत. मी सांगू इच्छिते की धावरे साधारणपणे आता नवीन त्यांची पोलीस स्टेशनला नेमणूक झालेली, पण त्यांचं काम उत्तम आहे. काम उत्तम असल्यामुळे त्यांना आता ते डीबी पथकात समाविष्ट केल्यानंतर सुद्धा ते खूप चांगल्या प्रकारे, म्हणजे आज जसं तुम्ही म्हणता की आपल्यातला एक माणूस काय करू शकतो, तर खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि उत्तम कार्य करत आहेत. तर नक्की तुम्हाला काही वाटत असेल त्यांच्यापर्यंत सुद्धा समस्या सांगा, ते मला सांगतील आणि आपण 100% प्रयत्न करू की त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळेल आणि कुठल्याही प्रकारे तिथे गुन्हेगारी वाढणार नाही या अनुषंगाने आपण प्रयत्न करू. धन्यवाद.
आणि पोटतिडकीने या शिवशंकर भाऊ या उबाळे यांनी ज्या समस्या मांडल्या आणि त्या ऐकल्यानंतर मॅडमनी खरंच त्याची दखल घेण्याचं जे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे त्याबद्दल मॅडम मनापासून धन्यवाद. अनेक महिलांना या जे काही वस्तीमधले व्यसनाधीनच्या पिढी असेल ते व्यसन बंद करण्यासाठी काही लोकांकडून पोकळ धमक्या आलेल्या आहेत. पण मी सगळ्या महिलांना एक गोष्ट सांगू इच्छितो की हे जेवढे मान्यवर आपल्या पाठीशी उभे आहेत तो कोणालाही घाबरायची गरज नाही आणि हे कायद्याचं राज्य आहे. या देशामध्ये कायदा चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान चालतं, त्याच्यावर हा देश चालतो. त्यामुळं कोणाला जरी धमकी आल्या तरी कोणी घाबरू नका. आपल्याकडं ज्या कमिटीमध्ये महिला आहेत त्यांच्याकडे मॅडमचा नंबर आहे, आपल्या दावारा भाऊंचा नंबर आपल्या त्या कमिटीत टाकला जाईल आणि आपल्या संघटनेचे अनेक सदस्य आहेत, तुम्ही त्यांच्याही कानावर जर गोष्ट घातली तर मला वाटतं की येणारी समस्या आपण तिथं नक्कीच निराकरण करू शकू. तर मला असं वाटतंय की फार वेळ पण झालेला आहे, तर मी आता अध्यक्ष भाषण झाल्यानंतर मला असं वाटतं की आमचे एक जे शाहीर आहेत, मी एक लोकशाहीर मरळीकर यांचे नातू आहेत दत्ता मरळीकर, एक गाणं मी त्यांना इथं सादर करायला होतो आणि पुढील आपला कार्यक्रम संपेल असं मी जाहीर करेन.
सर्वांना माझा जय भीम. आज जे आपण इथे सगळ्याजणी जमा झालेलो आहे दारूबंदीसाठी, आपण जे काय दारूबंदी असो किंवा महिला अत्याचार असो किंवा ज्यांच्या मुलांना काही म्हणजे त्यांच्या मुलं गेले दारूमुळं आणि त्यांच्या महिलांना काहीतरी व्यवसाय भेटावा, महिलांचं रक्षण व्हावं म्हणून हा जो कार्यक्रम सगळा आपण घेतलेला आहे, तर आपले माननीय राहुल भाऊ भोसले ह्याला सगळं कारण म्हणजे जे काही सहकार्य करतात ते आपले फक्त राहुल भाऊ भोसले, हनुमंतराव भोसले, आपले अण्णा लाडके. मी एवढंच सांगन, भाऊ तुम्ही एवढं जरी हे करताय तरी भाऊंना काय कारणानिमित्त यायला जमलं नाही तर मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. पण भाऊंबद्दल दोनच एवढा शब्द सांगेल की भाऊ सगळ्यांचं चांगलंच करतात. भाऊला एकच सांगतात भाऊ की सुधरा तुम्ही आणि दारूच का विकावी, दारूपेक्षा दुसरा काहीतरी व्यवसाय करावा, हे वारंवार भाऊ सांगतातच. पण माझं एवढंच त्यांना सांगणं आहे की आज हे जो सगळा कार्यक्रम घेतलाय, हे सगळं जे केलंय, विनोद भाऊ असेल, रमा ओके असेल, छायाराव असतील, अजून आमच्या सूर्यवंशताई असतील किंवा मिसाळ मावशी असतील, सगळ्यांना मी एवढंच सांगते की आपल्याला भाऊंचं सहकार्य आहे आणि भाऊंच्या सहकार्यामुळे हा सगळा कार्यक्रम इथं खूप छान पद्धतीने पार पडला. मी सगळ्या महिलांचे आभार मानते आणि राहुल भाऊंचे पण आभार मानते. कार्यक्रम संपला असं जाहीर करते. जय भीम, जय संविधान.
ठीक आहे, तू का इकडं जा ना. इथं बरं ना. सगळ्यात फोटो आज तुझंच भारी आला, मलाच मागं जावं लागतंय.